सुभाषराव, हातामध्ये वेळ होता, मला जरा भारत भ्रमंती करावी. कन्याकुमारीपासून जी चालत सुटलो, डायरेक्ट जम्मू काश्मीरलाच गेलो.
चालत
दोन टोक.
हे बीरबीरचं पाखरू आहे.
हा, मनात आलं तर अंदोबार निकोबारला बी जायचं, पण म्हणलं कुठं बेट वलडून हे जाता. कन्याकुमारीपासून सुरुवात केली, डायरेक्ट जम्मू काश्मीर.
पण अण्णा, ह्या वेळेस माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. मागच्या बऱ्याला आपण राजस्थानला गेलो फिरायला, नको म्हणलं तरी अण्णा उंटाव बसलं आणि उंट खाली बसला.
हा.
त्या उंटाला उचलायला भाऊला क्रेन आणावं लागली, खिशातलं पाच दहा हजार रुपये गेलं. असला उद्योग तुम्हाला कोण करायला सांगतो हो?
ते उंटच मर तुकडा होता, स्वस्त मिळतंय म्हणून आणला तुम्ही चुलता पुतण्यानी.
सरपंच, तुम्ही तयारीला लागा. मी आमदार साहेबाला हाताला धरून आणायची जबाबदारी माझी.
नाही नाही, करावं लागेल.
ताटाव बसवणार तुमच्यात, ताटाव हा शब्द आहे संजू शेटचा.
केलं.
नाही मग
चला जाओ लगेच जावा तुम्ही बारामतीला.
शब्द मोडायचा नाही परत.
तुम्ही बरं का पुढं.
अहो, आम्ही हाय सगळं कराय, तुम्ही का काळजी करताय सरपंच? मी हाय की.
होऊन जाऊ द्या.
हॅलो हॅलो दुर्गा, परवा काय करू माहिती का, अं, आमदार साहेब गावातनं जायच्यात आहे, मी आमदार साहेबाकडे जातो आणि जेवणाची तारीख मागतो. तू काय कर, अं, मेथी पिठलं, सांडग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी कर. आमदार साहेब मला एकदा म्हणलं होतं, बाळासाहेब तुमच्या घरी एकदा जेवा यायचंय मला.
आता आमिर काय गावात नाही बाहेर जात नाही किंवा फिरत नाही. मी लगा कॉलेजला पेट्रोल पंप म्हणू नको, हॉटेल म्हणू नको, टपऱ्या म्हणू नको, बारके बारके हॉटेल म्हणू नको, सगळीकडे तुझी चर्चा, अख्ख्या कॉलेज म्हणजे तुझी चर्चा.
काय बोलतोय हो? त्या कॉलेजमध्ये माझी चर्चा आहे?
आता मला सांग, एक पोरग नाव घेतं म्हणजे अख्खं घर त्यांचं नाव घेत असेल तुझं.
काय होतं का, म्हणजे टपरीपासून हॉटेल पर्यंत माझी चर्चा आहे होय.
ग्रामपंचायतचं तिकीट त्यांच्याच घरात, जिल्हा परिषदेचं तिकीट त्यांच्याच घरात, पंचायत समिती म्हणलं त्यांच्याच घरात, गावात कुठलं काय करायचं त्यांच्याच घरात. मग आपण कोण आहे? सतरंजा उचलायच्या का नुसत्या?
मतलब आहेत लोक.
मग तुम्ही का काय करता आणि तुम्ही का पायाला भिंगरी बांधल्यासारखं फिरताय?
गावची इज्जत आहे.
एवढं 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 मार्गी लावावं लागतंय.
काय हा, काय अर्ज आणलाय?
गपचूप गपचूप लावावं लागतं.
हे ना तिकिटाचं, अण्णांच्या तिकिटाचं ना शंभर टक्के करतो, काय काळजी करू नका. अण्णांच्या तिकिटाचं काम करणार मी.
बस, बस, बस.
चला येतो. हा येतो.
ओके ओके
आ- ऐका की रामभाऊ, कशाला मनस्ताप करून घेताय? तिकीट महत्वाचं आता हो. हे काय बारक्या पोरासारखं रामभाऊ, थांबा. ओ रामभाऊ, अहो, काय येण्यासारखं करता?
शंभर फूट रशी आणणार, इकडे पन्नास फूट बांधणार, तिकडे पन्नास फूट बांधणार, इकडे ट्रक लावणार, तिकडे हायवा लावणार, वडणार, बस बोंबलत. मिशे ठेवत नसतो.
एकच दादा, एकच दादा, एकच दादा, इकडून आला, तिकडून आला, आमचा दादा, एकच दादा, आला रे आला, एकच दादा,
गणा दादा, गणा दादा, गणा दादा, गणा दादा, गणा दादा, गणा दादा, गणा दादा, गणा दादा, गणा दादा.